कल्याणच्या सत्तावीस गावांसाठी आनंदाची बातमी आहे. नागरिकांना पाणी प्रश्नावर लवकर दिलासा मिळणार आहे. अमृत पाणी पुरवठा योजना एप्रिलपर्यंत कार्यान्वित होणार. मनसे आमदार Raju Patil यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. कल्याणच्या सत्तावीस गावांसाठी आनंदाची बातमी आपण पाहतोय. पाणी प्रश्न आता त्यांचा मिटणार आहे. अमृत पाणी पुरवठा योजना एप्रिलपर्यंत कार्यान्वित होणार असल्याची माहिती Raju Patil यांनी दिली आहे.
इथे दौरा केलेला आहे. एकंदरीत काय नेमकी परिस्थिती आहे?
एकंदरीतच या सत्तावीस गावांसाठी जी अमृत योजना आलेली आहे, जिचा टेंडर झाला होता एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला आणि अठ्ठेचाळीस महिने त्याचा टाईम स्पॅन होता, दोन वर्ष ॲक्च्युली. कोविडमुळे तो अजून वाढवून दिलेला दोन हजार तेवीसपर्यंत. तो अनेक अडचणी आल्या, त्यामुळे प काम पाहिजे तसं होत नव्हतं आणि वारंवार आम्ही याचा पाणी दौरा करत असतो. त्यातलाच हा आजचा एक भाग आहे आणि त्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणच्या टाक्या बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के अशा होत आलेल्या आहेत. त्या टाक्यांपासून मेन लाईनला जी नेटवर्किंग पाहिजे ती तिला काही अडचणी आहेत का याचा आढावा घेतला, त्या काही अडचणी असतील त्या सो कशा सोडवल्या जातील हे बघितलं. एकंदरीत असा जे ब एक साधारण दीड वर्षापूर्वी ज्या मोठ्या प्रमाणात अडचणी होत्या त्या सर्व निघून गेलेल्या आहेत. आता फक्त इम्प्लिमेंट आणि हे कनेक्शन हा विषय राहिलेला आहे. मला वाटतं मार्च एप्रिलपर्यंत म्हणजे ही योजना कार्यान्वित होण्यासारखी परिस्थिती दिसते सध्या.